Thane शहरातील ओवळा माजीवाडा परिसरामध्ये सध्या सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी आज परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी एका बैठकीचं आयोजन ठाणे महानगरपालिकेमध्ये केलं होतं. या बैठकीला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. शहरामध्ये ओवळा माजीवाडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं सुरू आहेत. ही कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हावीत या दृष्टिकोनातून काय उपाययोजना केल्या जातील याचा आढावा देखील यावेळेस घेण्यात आला. यावेळेस परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी प्रशासनाला सूचना देत शहरातील विकासाची कामं लवकरात लवकर मार्गी लागावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
काय नियोजन असणार?
नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, कारण घोडबंदर रोडवर फार मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडी होत असल्याकारणानं आम्ही घोडबंदर रोडमध्ये दोन्ही सर्व्हिस रोड जे आहे ते मर्ज करतो आहे आणि ते मर्ज झाल्यानंतर नक्कीच निश्चितपणे वाहतूक कोंडी कमी होईल. पुढे आता बोरिवली टनल चालू होतं आहे. आमच्या टिकुजिनीवाडी ते बोरिवली टनलचं काम चालू झालेलं आहे. पुढे गायमुख ते फाउंटन हॉटेलपर्यंत आमच्या MMRDAने निविदा प्रक्रिया राबवलेली आहे, तोही टनलचं काम चालू होईल. गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंतचा जो रस्ता आहे आणि मेट्रो आहे त्याचंही काम लवकरच चालू होईल. त्याचंही मुदगल साहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही लवकरात लवकर त्याची काय म्हणजे जे टेंडर प्रक्रिया आहे ती पण चालू करतो आहे. त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे जो वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकरांना करावा लागतो किंवा इतर जिल्ह्यातील लोकांना करावा लागतो तो करावा लागणार नाही.
सर, जागा संपादनामुळे प्रकल्पांना उशीर होतो.
काही जागा भूसंपादनाची जी प्रक्रिया असते ती अवघड असते. फक्त महिना 2 महिन्यात ती होत नाही. त्याला त्या प्रक्रियेला किमान 8 ते 9 महिने लागत असतात आणि त्यामुळे थोडीशी दिरंगाई होते. परंतु सौरभराव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या टाउन प्लॅनिंगच्या लोकांना सांगून या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घेण्याचं सूचित केलं असल्याकारणाने त्याला चालना मिळेल.
साधारणपणे
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.